आणि ही बघा, आता मी हळदी कुंकूम कार्यक्रमाची तयारी करत आहे. हे असं मी नवीनच डिझाईन बनवलं आहे, सौभाग्यवतीचं लेणं असं सगळं. आणि इकडे सगळं चालू आहे माझं काम. आणि इकडे समज चालले मस्ती. फायनली माझी डिझाईन रेडी झालेली आहे, बघू शकता तुम्ही आता. छान असं वाटतं. आता थोडी रांगोळी सांडून थोडी साफसफाई करायची आहे आणि मग मी आता रेडी होते. हॅलो, समर्थ क्रिएशनमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. खूप दिवस झाले मी यूट्यूबवरती व्हिडिओ शेअर नाही केला आणि आज संक्रांतीनिमित्त व्हिडिओ शेअर करते. आणि तुम्हाला तो व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्कीच सांगा मला कमेंट्स वगैरे करून. ऑलमोस्ट रेडी झालेलं आहे आता आपलं डिझाईन, थोडंच काम बाकी आहे आता. कसं वाटते सांगा जरा बघा. समजचे आमच्या लुडबुड चालू आहे है ना. नवीनच काहीतरी युनिक केलेलं आहे फर्स्ट टाइमच. थांब थांब सोड. आता मी रेडी झालेली आहे हळदी कुंकुमसाठी. समज समज तिकडे पडेल. आता चालू आहे इंतजार करना, बायकांची वेट करते.
केलं.
हिरोईन लग रही हूँ.
फोटो फोटो काढायचा
आणि ही कुठे झाली देवयानी गावाला?
तुम्ही साडी नेसायची ना?
आणि ही होती
मैंने पहला जो
ही आईंची
26 जानेवारी
लक्ष्मी पूजन
काय पण आले त्यांच्या आईकडे गेले ते
को सत्यनारायण पूजा के लिए साड़ी पहन.
रजय कौन
रह का.
कोल्हापूरच्या अंबाबाईच्या मंदिरात हळदी कुंकुमच्या राशी दशरथरावांचं नाव घेते हळदी कुंकुमच्या दिवशी.
आणि येत नाही म्हणते.
खाली
काय?
तुमचे काय बोला.
घ्या तुम्ही.
अगं बाई, बोल की.
मम्मीचा व्हिडिओ करतो.
अभी नाम क्या है? ASM लग रहा है.
नवीन वर्ष पहिला सण मकर संक्रांतीचा, मान हळदी कुंकवाचा, मान सुवासनीचा, काशीनाथांचा आणि माझा जोडा सात जन्माचा.
वाह वाह, वेरी गुड.
ताई, तुमचं तुम्ही.
हे बघा, आता समरचा मी बोरनान करणार आहे. समर्थने ड्रेस चेंज केलेला नाही आहे, तोच घातलाय.
तसाच घातलाय.
तसंच घातलाय बघा.
बघत नाही तो.
तो बघत नाही बाई.
बघत नाही तो.
ही बघा धनुश्री मॅडम.
बघ
गोलूने सगळे चॉकलेट घेऊन गेलो.
हा, जाऊ जाऊ दे.
जाऊ दे, आणि आणि कर आणि करूया आपण त्याला काय.
ये चाहिए खाने का उसको मस्ती कर.
जोरात कशाला टाकाले असं म्हणतोय.
पाणी कोण टाकतं?
तू थोडा मध्ये ये ना. तू भी बैठ गोलू.
बैठ बैठ.
बैठ बैठ बैठ, थांब गेलो
त्याने ओवाळ नाही घेतलं पाहिजे.
ये बैठने वाला नहीं है, शांति से बैठने वाला नहीं है. जल्दी करो, जल्दी करो, जल्दी करो, अभी जल्दी करो, जल्दी करो, जल्दी करो, बस बस. चॉकलेट चॉकलेट.
समोर डोळे बंद बसलाय काय? रेडी रेडी रेडी.
तोंड बंद करते मम्मी.
चल चल.
थोडा थोडा केला. हळदी कुंकूम झालं आहे आता छानपैकी. आणि आता मी खूप थकले, खूप म्हणजे खूपच. नको काढू, नको काढू समत. हा बघा समत, तिळगुळ खा, तिळगुळ घ्या, गोड बोला, बोल. नको. समजचं बोरनान केलेलं त्यात सगळा पसारा पडला असता सगळं खाली, त्यावराचे.